नमस्कार, माझे नाव गायत्री दिगंबर उदावंत, शाळा न्यू इंग्लिश स्कूल पारनेर, इयत्ता 9वी. महाराष्ट्र प्रक्षेपणाच्या विज्ञान प्रदर्शनामध्ये मी सहभाग नोंदवला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ किंवा माझा मॉडेल आवडलं तर माझ्या व्हिडिओला प्लीज like करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त share करा. तर प्रथम मी तुम्हाला माझ्या मॉडेलचं नाव सांगते. माझ्या मॉडेलचं नाव आहे कोरोना परिस्थितीत नियम पाळल्याने व न पाळल्याने होणारे परिणाम. याच्यावरतीच मी मॉडेल बनवलं आहे. सध्याला आता कोविड-19चा प्रसार खूप मोठ्या पद्धतीने होत आहे आणि त्यावरती अवलंबूनच मी हे मॉडेल बनवलं आहे की म्हणजे दोन शहरं आहे, दोन शहरामध्ये एका शहरामध्ये नियम पाळले जातात व एका शहरामध्ये नियम नाही पाळले जात. मग ते नियम पाळलेले शहर कसं आहे, न पाळलेले शहर कसं आहे हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मी दाखवायला तुम्हाला सुरुवात करते. तर हे आहे माझं मॉडेल. माझ्या मॉडेलमध्ये मी दोन शहरांची कोरोना काळातील परिस्थिती कशी आहे हे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिल्यांदा आपण या दोन्ही शहरांना नाव देऊया. याला ए शहर नाव देऊया आणि त्याला बी शहर नाव देऊया. पहिल्यांदा आपण ए शहराची परिस्थिती पाहूया. ए शहरामध्ये कोरोनाचे पेशंट जे आहे ते दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे जे डॉक्टर आहेत त्यांना खूप डॉक्टर जे आहेत ते खूप राबत आहेत. याचं कारण असं आहे की हे पाहू शकता की दोन महिला ज्या आहेत त्या खूप संवाद साधत आहे आणि मास्कचा वापर केलेला नाही, कोणत्याच प्रकारची सुरक्षा नाही आहे. त्यामुळे या शहरातला जो कोरोना आहे तो खूप वाढू शकतो. त्याचप्रमाणे पाहू शकता की तीन व्यक्ती पण संवाद साधत आहे आणि मास्कचा वापर केलेला नाही आहे, सोशल डिस्टन्सिंग वापरले नाही. त्याचप्रमाणे आपण पाहू शकता की रस्त्यावरती वाहनांची गर्दी दिसते. त्यामुळे जे पोलीस आहेत त्यांना खूप राबावं लागत आहे. म्हणून लोकांनी घराच्या बाहेर निघलं नाही पाहिजे. तसा बोर्ड पण दिलेला आहे, स्टे होम स्टे सेफ, पण याचं पालन कुणीच करत नाही. म्हणून या शहरातील जो कोरोना आहे तो खूप प्रमाणात वाढू शकतो. तर आपण बी शहरातील परिस्थिती पाहूया. बी शहरात जे लोक आहेत ते खूप सोशल डिस्टन्सिंग परत मास्कचा वापर करून बोलत आहेत. तुम्ही पाहू शकता हे तीन व्यक्ती.
या शहरापेक्षा ते शहरातील व्यक्ती खूप नियमांचं पालन करत आहे. त्याचप्रमाणे पाहू शकता की ह्या जागेवरती कोणत्याच प्रकारची गर्दी दिसत नाही आहे. रस्त्यावरती आपण पाहू शकता की कोणत्या प्रकारचे वाहन नाही, फक्त आणि फक्त ॲम्ब्युलन्स आहे, जी या काळात खूप गरजेची आहे. या शहरापेक्षा त्या शहरातील जे व्यक्ती आहे ते खूप नियमांचं पालन करत आहे, म्हणून या शहरातील जे कोरोना आहे तो या शहरातून निघून जाऊ शकतो. तुम्ही पाहू शकता की ही जी कोरोनाची जी गो कोरोनाची जी पाटी आहे आणि इथे पण एक गो कोरोनाचं जी ते दोन्ही ही जवळ आहे आणि ही लांब आहे. याचं कारण असं की या शहरातील लोकांनी जे नियम आहेत ते नियम पाळलेले नाहीत, म्हणून त्यांच्या कोरोना जो आहे त्यांच्या शहरात यायला सुरुवात झालेली आहे. थोडक्यात तो कोरोना त्यांच्या जवळच चाललेला आहे. पण या शहरातील लोकांनी ते नियम पाळलेत म्हणून कोरोना हा त्यांच्या शहरातून निघून जाऊ राहिलेला आहे. म्हणून जर तुम्हाला पण तुमचं शहर हे बी शहरावानी करायचं असेल तर तुम्हाला हे सर्व नियम पाळावे लागतील. अशा या काळात डॉक्टरांना आणि पोलिसांना आणि जे कर्मचारी असतात त्यांना खूप राबावं लागत आहे. म्हणून आपण हे सर्व नियम पाळले पाहिजे, तेव्हाच हा कोरोना आपल्या शहरातून, आपल्या देशातून निघून जाईल आणि आपला पूर्ण देश हा कोरोनामुक्त होईल. तर हेच होतं माझं मॉडेल. या कोरोनाच्या काळात जे डॉक्टर असतील, जे पोलीस असतील, सहकारी कर्मचारी असतील, ते आपलं कर्तव्य बजावत आहेत. त्याचप्रमाणे आपण पण त्यांना काहीतरी सहकार्य केलं पाहिजे, सोशल डिस्टन्सिंग वापरलं पाहिजे, मास्कचा वापर केला पाहिजे, मास्कचा वापर केला पाहिजे, तेव्हाच हा जो कोरोना आहे तो आपल्या देशातून, आपल्या शहरातून निघून जाईल. म्हणून या सर्व सहकारी कर्मचाऱ्यांना, पोलिसांना, डॉक्टरांना मी खूप खूप धन्यवाद देते. व जर तुम्हाला तुमचं शहर पण बी शहरावानी बनवायचं असेल तर तुम्हाला हे सर्व नियम पाळावे लागतील. जर तुम्हाला माझा